पुढच्या बातमीकडे. राज्यात झालेल्या गोळीबाराच्या घटनेनंतर आता विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. फडणवीस अकार्यक्षम गृहमंत्री आहेत, महाराष्ट्राची जनता त्यांचा राजीनामा मागते अशी खरमरीत टीका खासदार संजय राऊत यांनी केली. तर गाडीखाली श्वान आला तरी गृहमंत्रीपदाचा राजीनामा मागतील असं प्रत्युत्तर फडणवीस यांनी दिलंय. तर माणसाच्या मृत्यूची तुलना कुत्र्यासोबत करणार असाल तर काय बोलायचं असं म्हणत आमदार आव्हाडांनी पुन्हा एकदा गृहमंत्री फडणवीसांवर निशाणा साधलाय.
तुम्ही अत्यंत अपयशी गृहमंत्री आहात, तुम्ही अकार्यक्षम गृहमंत्री आहात. तुम्हाला फक्त आमच्यावर टीका करण्यासाठी गृहमंत्रीपद दिलंय. तुम्हाला फक्त शिवसैनिकांना तुरुंगात टाकण्यासाठी, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून आमचा छळ करण्यासाठी गृहमंत्रीपद दिलंय. महाराष्ट्राची जनता तुमच्याकडे राजीनामा मागते आहे.
अगदी एखाद्या गाडीखाली एखादा श्वान आला तरी ते गृहमंत्र्याची या ठिकाणी तसा राजीनामा मागतील. त्यामुळे या गंभीर घटनेकरता त्यांनी मागितला तर मला त्यात काही आश्चर्य वाटत नाही.
आता माणसांची जर मृत्यू कुत्र्याबरोबरच तुलना करणार असाल तर यांच्यापुढे काय बोलायचं अजून? माणसाच्या मृत्यूला जर कुत्र्याची किंमत देणार असाल, अजून काय बोलू शकतो?